मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक डिसेंबर 2025. मित्रांनो, लवकरच नवीन वर्ष 2 दिवसानंतर सुरू होणार आहे. त्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे काढणीला आले आहेत. त्यामुळे शेतकरी वाट पाहत आहेत की कांदा भाव कधी वाढतील. चला मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? शेतकरी मित्रांनो, आज येथे आवक जर पाहिली तर 360 ते 400 गाडीपर्यंत आज आवक ही असू शकते. आवाज येतोय का? कमेंट करा. आपण जाऊयात पुढे. 10 वाजत आले आहेत. शेतकरी मित्रांनो, आवाज येत असेल तर कमेंट करा. आपण पुढे जाऊयात आणि पुढील माहिती घेऊयात आणि निर्यातीविषयी सुद्धा माहिती घेऊयात. जर लिहिता येत नसेल तर लाईक करू शकता आणि जर लिहिता येत असेल तर आवाज येतो म्हणून सांगू शकता. जाऊयात आपण पुढे. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळी घोडडोंगा बॉर्डरवरून 27 गाडी निर्यात झाली. हिली बॉर्डरवरून सुद्धा निर्यात झालेली आहे. अशी तब्बल दररोज दररोज 50 गाडी ही दररोज निर्यात होत आहे बांगलादेशमध्ये आणि त्याला भाव मिळत आहे 56 ते 57 टक्का. म्हणजे आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिले तर 43-44 रुपये एवढा भाव आपल्या भारतीय रुपयानुसार होतो. तर मित्रांनो, सध्या निर्यात ही मागितल्या IP प्रमाणे दररोज निर्यात ही 50 गाडी होत आहे असं पाहायला मिळते. ओके, नमस्कार, आवाज येतोय? ठीक आहे. NMK कडे. ओके. आपण उशिरा त्यांचा लिलाव असतो, त्याचा व्हिडिओ देतोय दररोज दुपारी का होईना, तो बघू शकता. नामदेव बचुटे, हो येतोय, ठीक आहे. बाबासाहेब नमस्कार, तुम्हाला पण सर्वांनाच नमस्कार. आज आवक आहे 350पेक्षा जास्त गाडी, ते म्हणजे 380पर्यंत असू शकते. मित्रांनो, आवक ही स्थिर ठेवल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं खूप आभार व्यक्त करावं लागेल आणि अभिनंदन करावं लागेल, कारण परवा सुट्टी आहे आपण सांगितल्यानंतर सुद्धा आवक ही स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. कालसुद्धा 360 ते 380 गाडी आवक होती, आजसुद्धा 380पर्यंत गाडी आवक आहे. जास्त पुन्हा येऊ शकते 10-20 गाडी, कारण ते उशिरा लांबच्या गाडी असते ते येत असतात. सुहास, गुड मॉर्निंग. तेजस ढगे, धन्यवाद. ओके, सर्वांनाच शुभ सकाळ. तेजस ढगे, शुभ सकाळ. ओके, घंटा वाजलेली आहे, 10 वाजलेले आहेत. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते. मित्रांनो, निर्यात सध्या श्रीलंकेमध्ये सुद्धा सध्या होत आहे. काल बराच कांदा आपल्या माहितीप्रमाणे 3 ते 4 गाडी श्रीलंकेकडे निर्यातीसाठी एक्सपोर्ट झालेला आहे. तो म्हणजे जे रामेश्वर आहे श्रीलंकेच्या बॉर्डरवरती, आपल्या भारताचं बॉर्डर आणि श्रीलंकेचं बॉर्डर, तिथे कांदा हा निर्यात होतोय. मदुराईला सुद्धा निर्यात होतोय आणि मदुराईवरून एक्सपोर्ट होतो पुढे श्रीलंकेसाठी. तिथे कांदा सध्या निर्यात होतोय. जास्तीत जास्त भाव किती, त्याचा वेगळा शॉर्ट व्हिडिओ टाकत जावा. ओके, नक्की प्रयत्न करूयात. दत्ता खगडे, राम राम तुम्हाला पण. चला, लिलावाला सुरुवात झाली आहे. बघूयात सुरुवातीला आपण लहान गोलटा गोलटी चिंगळीचा सुरुवातीला लिलाव बघूयात, त्यानंतर मोठ्या कांद्यासुद्धा लिलाव बघूयात. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण सुरुवातीला लहान कांद्याचा लिलाव आहे, भाव कमी झाला म्हणून शेतकरी काही सोडून जातात, पण तसं न करता मोठ्या कांद्यासुद्धा लिलाव बघत चलत जावा. ठीक आहे. अशोक मुळे राम राम. पृथ्वीराज भोसले गुड मॉर्निंग तुम्हाला पण. चला ठीक आहे, लिलावाला सुरुवात झाली असेल. बांगलादेशची निर्यात कैलास हो रहा है, बांग्लादेश एक्सपोर्ट तो अभी तो चल रहा है. त्याचा आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती रिपोर्ट देत असतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा रिपोर्ट देत असतो. ठीक आहे, बघूयात, लिलाव चालू आहे.
3.5, 4.25, 4.5, 4.75, 5, 5.25.
ठीक आहे, बघूया. सुरुवातीला इथं गोलटा गोलटीचा लिलाव चालू आहे. 1200 रुपये. भीमाशंकर पटणे 360 ते 380 गाडी आवक असू शकते. विनायक दिवे वाढायला पाहिजे तरच शेतकऱ्यांचा खर्च तरी निघेल आणि काहीतरी दोन पैसे मिळतील. ओके शेतकरी मित्रांनो, सध्या गोलटीचा लिलाव चालू आहे. गोलटा म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक करू शकता. 1500 रुपये चालू आहे. बघूया कांदा कसा आहे, काय आहे. Vijay Jadhav good morning. Mahesh Sarwale good morning. बाबा ट्रेडर्सचे लिलाव नामदेव थोडे उशिरा असतात बरं का. 1500 रुपये चालू आहे. एक दोन लॉट इथं बघूयात आपण आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊया. कांदा बघूयात आपण जवळून सुद्धा. 1500 रुपये चालू आहे.
15.5, 16.75, 16.
1600 रुपये चालू आहे. रोहन चव्हाण good morning. 1600 रुपयांनी गेला आहे. बघूयात, हे लहान गोटी साईज कांदा आहे, का रेट जातो बघूया.
7.5,
ज्ञानेश्वर वगैरे ठीक आहे, धन्यवाद. Rohan Chavan good morning.
50, 11, 1100, 1100 रुपये एक बार, दो बार.
1100 रुपये चालू आहे. मित्रांनो, सुरुवातीला हे जे लिलाव असतात ते लहान हलक्या कांद्याचा लिलाव असतो. आणखीन जो मोठ्या कांद्याचे क्वालिटी कांदे लिलाव थोडे उशिरा सुरू होतात. त्यासाठी आपण दुसरा सुद्धा व्हिडिओ नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो, उशिरा का होईना. बघूया, तिथं आहेत मोठे कांदे, काय रेट जातो बघूयात. क्वालिटी ते जोगदंडकर, ओके, ठीक आहे, नक्की प्रयत्न करूया. चिंगळीचा लिलाव चालू आहे.
8.5.
850 रुपये. 1025 रुपये. लहान चिंगळी कांदा गेला. बघू, इथं मोठा कांदा दिसतोय, का रेट जातोय बघूया. मिडियमच आहे पण क्वालिटी चांगली दिसते. हा गोल्टीचा लिलाव आहे, बघूयात.
बोलो खाली 200 रुपये. 1000, 11, 12, 13, 14, 15.
गोल्टी 1600 रुपये चालू आहे.
17, 17.
17.25, 1800,
25 रुपये. 1850.
1850 रुपये गोल्टी चालू आहे, बघूयात.
75 रुपये, 1875 रुपये.
काळिंदर is not okay. Market वाढलं तरच ठीक आहे म्हणावं लागेल. एवढ्या मार्केटमध्ये एवढ्या भावामध्ये खर्च सुद्धा निघणं अवघड आहे.
1875.
1875 रुपये गोल्टी चालू आहे. रामकृष्ण हरी साहेब, बसवा बसवा, धन्यवाद. रामकृष्ण हरी तुम्हाला पण.
1875 रुपये ध्यान दे.
1875 रुपये गोल्टी चालू आहे.
1875 रुपये बोलो जी आर्या.
ठीक आहे, 1875 रुपये गेला आहे. बघूयात, हा मोकल साईज कांदा दिसतोय, त्याच गोल्टीतला मोठा कांदा आहे. बघूयात का रेट जातोय. आवक 360 ते 380 गाडी असू शकते. राज घोडके, 360 ते 370 80 गाडी असू शकते, त्यापेक्षा जास्त नाही. लक्ष्मण राम राम तुम्हाला पण. ओके, बघूयात. मोकल साईज कांदा आहे पण क्वालिटी दिसते आहे, का रेट जाते बघूयात.
25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, रशीद मामू,
ऋतुराज भोसले वाढायला पाहिजे.
रशीद मामू के 22,
2200 रुपये चालू आहे.
22.5, 2300 रुपये,
जास्त मोठा कांदा नाही, मीडियम मोकळ साईज कांदा म्हटलं तरी चालेल.
2300 रुपये, 23 अरे 100 रुपये, 2300 रुपये,
23 रुपये चालू आहे. ठीक आहे, आपण शहरामध्ये गेल्यानंतर कदमानाचा नक्की बघूयात. Good morning.
2300 रुपये, 2300 रुपये,
23 रुपये चालू आहे. साईज जास्त नाही, 40-45 mm साईज आहे, जास्त मोठा नाही, बघू शकता. ओके शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत, पण 100 लाईक पूर्ण करत चला. 23.25 चालू आहे, 23.5.
23.5, 23.5, 23.5.
बघूयात वाढ दिसते का. हा तरी जास्त मोठा कांदा नाही, साईज मिडियमच आहे. आपल्याला आणखी मोठ्या कांद्याचा लिलाव बघायचा आहे.
2350 रुपये, 2350 रुपये, 2375 रुपये, 2375 रुपये, 2375 रुपये,
म्हणून दक्षिण भारतामधील थोडे ते व्यापार जे आहेत ते दिसत आहेत.
2375 देऊ दे का?
2375 रुपये गेला आहे. साईज बघूयात. ओके शेतकरी मित्रांनो, साईज बघू शकता, मीडियम साईज आहे पण क्वालिटी आहे. 2375 रुपये गेला आहे. आपण येलोराचा एका लॉटचा बघूया तिथं आणि शहरामध्ये जाऊयात आणि बघूयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. त्याच्याने गुड मॉर्निंग. ठीक आहे, चला शेलारमध्येच बघूयात आपण आता, कारण बऱ्याच वेळ आपण या आडतदाराचे पाहत होतो, त्यासाठी आपण शेलारमध्ये जाऊयात आता. Sachin Gawali good morning. Datta Kadam Ram Ram तुम्हाला पण. आवक आहे 360 ते 380 गाडी आवक आहे. काळे यांचा लिलाव चालू आहे, बघूयात काय रेट चालू आहे इकडं. जुन्या कांद्याचा आहे इकडं, जुन्या कांदा नाही, आपल्याला नवीन कांद्याचा बघायचा आहे. तरी जुन्या कांद्या सुद्धा बघूयात एक दोन लॉट.
श्रीकांत बिराजदार यांचा चालू आहे इकडं. बघूया तिकडे पण दोन लॉट. समाधान, आज आवक 360 ते 380 गाडी आहे. जय महाराष्ट्र समाधान महाडिक. रवींद्र जाधव राम राम. कार्तिक ढवळे गुड मॉर्निंग तुम्हाला पण. गोल्टी कांदा 1725 रुपये श्रीकांत बिराजदार यांच्याकडे गेलेला आहे. तिथं लिलाव चालू होता. जाऊया तिकडं बाहेर शेलारमध्ये दुसऱ्या. इकडं खूप गर्दी दिसते. ठीक आहे, धन्यवाद. आमच्यापेक्षा अगोदर शेतकऱ्यांना भरभराटी येऊ द्या, त्यानंतर आम्हाला नक्की येईल. जय शिवराय अजित वरबडे. ठीक आहे, इकडं गरवा कांदा चालू दिसतोय. श्रीकांत गायकवाड गुड मॉर्निंग तुम्हाला पण. दिनकर राम राम. DK हाय नमस्कार. ठीक आहे, बघूयात. 300 रुपये लहान चिंगडी चालू आहे, पण हे कांदा आहे गरवा. आपल्या लाल कांद्याचं बघायचं आहे. गरवा सुद्धा नक्की आपण परिस्थिती काय आहे ते सुद्धा समजून घेऊयात. गुड न्यूज, भाव वाढले तरच गुड न्यूज म्हणावं लागेल. गुड न्यूज तर हे आहेत दररोज आपण पाहतोय की निर्यात तर होते, मागणी तर आहे, पण भाव मात्र स्थिरच पाहायला मिळत आहेत. भाव जर वाढले तर म्हणू शकतो आपण गुड न्यूजच म्हणावे लागेल, पण वाढत नाही आता काय करणार. बघूया इथं मोठे साईज कांदे दिसत आहेत. बटरीपट्टी नमस्कार तुम्हाला पण. नवीन कांदा भाव काय बघूयात. रामचंद्र भोसले नवीन कांद्याचा लिलाव पाहतोय आपण, त्यासाठी तर थांबलेलो आहे इथं. बघूयात, साईज मोठी दिसते आणि कांदे आहेत हे गुलाबी कलर. बघूयात काय रेट जातोय. लिलाव येत आहे तिथं, बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या मागणी ही आहे, निर्यात ही चांगली होते, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे. बघूयात.
दररोज डेली.
सबस्क्राईब नाही केलं बघा तुम्ही ना, असं आहे का?
केलो की दुसरं कोण मोबाईल.
होय, ठीक आहे, ठीक आहे.
कधीपासून
बघूयात हायेस्ट काय जाते. पृथ्वीराज भोसले. 2000 रुपये चालू आहे. कांदा मोठा आहे पण पंचगंगा निफाडचा कांदा आहे. 2000 रुपयाने गेलेला आहे. ओके, धन्यवाद. कालिंदर खान ओके. पृथ्वीराज भोसले काल हायेस्ट 27, 28, 3000पर्यंत हायेस्ट एक दोन लॉट गेले आहेत, जास्त लॉट गेले नाहीत. पण शनिवारी जास्त लॉट हे 24, 25ने जास्त गेले होते.
ओ सरका बाबा, चला चला, युट्यूब वाले जरा पुढे चला. हा, इकडे या तुम्ही, इकडल्या साईडला उभा राहा.
1650 रुपये गेलेला आहे. कृष्णा लोंढे आज आवक 360 ते 380 गाडी आवक आहे. आवक ही स्थिर आहे, जास्त नाही. आणि परवा सुट्टी असल्यामुळे तरी शेतकऱ्यांनी उद्या जर आवक स्थिर ठेवली, अशीच ठेवली तर शेतकऱ्यांचं खूप खूप आभार मानावं लागेल आणि अभिनंदन करावं लागेल. आज तर स्थिर आहे, उद्या ही अशीच स्थिर ठेवली तर भाव नक्की आणखीन आहे परिस्थिती पाहायला मिळू शकते. 1200, 1250 रुपये लहान गोल्टी साईज कांदा चालू आहे. चला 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 चला. ओके शेतकरी मित्रांनो, इथं पण लहान कांदे दिसत आहे आपल्याला. मोठ्या कांद्याचा लिलाव बघायचा आहे. सरासरी सिराज पठाण सरासरी लगेच सांगू शकत नाही, कारण आणखीन बरेच लिलाव आपल्याला बघायचे आहेत. त्यामुळे लगेच आपण सांगू शकत नाही की हायस्ट एवढं गेलं आणि सरासरी त्याच्यावरून सांगू शकत नाही. 1400 रुपये गरव्या कांद्याची गोल्टी जी आहे ते गेलेले आहे. हो, पृथ्वीराज भोसले लाल कांद्याचा लिलाव चालू आहे. इकडं गरवा कांद्या चालू आहे. चला चला.
1700 गेला.
बघूयात शेतकरी मित्रांनो, इथं कांदा दिसतोय मोठा एक, लाल आहे, नवीन आहे. बघूयात काय रेट जातोय. धन्यवाद लक्ष्मण काळे. 500 रुपये चिंगळी कांदा गेलेला आहे. बघूयात, हे साईज दिसते जरा आणि क्वालिटी दिसते, काय रेट जाते बघूया. महेश पाटील, आवक 360 ते 380 गाडी आवक आहे. आवक ही फिक्स दिली जात नाही, कारण जे आवक दररोज देत होते ते सध्या नाहीत ड्युटीवरती, त्यामुळे फिक्स आवक आहे. 21 रुपये चालू आहे. कांदा येदोरचा आहे, मोकल साईज कांदा आहे, पण त्यामध्ये 2000 रुपये गेलेला आहे. ओके, गोल्टी थोडी मिक्स दिसते, कांदा क्वालिटी आहे. दाखवतो बरं का जवळून, तुम्ही म्हणताल कांदा चांगला असूनही कमी गेला असं, पण मोठ्या कांद्यामध्ये थोडा 2 नंबर कांदा मिक्स दिसतोय. 350 प्लस आहे, बरोबर आहे लक्ष्मण काळे. गोल्टी लिलाव चालू आहे, 1500 रुपये. नाही शेतकरी मित्रांनो, 2 नंबर मोठा कांदा दिसतोय बरं का. रामचंद्र भोसले, ते तुम्ही शोधू शकता. जे आहे परिस्थिती आम्ही दाखवतो, कोणाचीही जाहिरात करत नाही किंवा कोणाचंही आपण कमी सांगत नाही, जे आहे ही परिस्थिती सांगत असतो. ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता कांदा 2000 रुपये गेलेला आहे. मोठाही कांदा मिक्स आहे आणि लहानही कांदा मिक्स आहे, बघू शकता. बघा हे मोठाही कांदा आहे आणि गोलटा कांदा आहे, मिक्स आहे. ओके, बघूया तिथं एक मोठ्या कांद्याचा प्लॉट.
ओके शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये 23, 2.75 24पर्यंत दिसलेला आहे. पण माल मात्र, कांदा मात्र मोठा नव्हता किंवा क्वालिटी नव्हती. त्यासाठी आपण जास्त वेळ व्हिडिओ करू शकत नाही, कारण आपल्याला साधा व्हिडिओ घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटानंतर आपण दुसरा एक व्हिडिओ घेऊन येऊयात. थोडक्यात 5 ते 6 मिनिटामध्ये मी सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, कारण इतक्या वेळ जास्त वेळ व्हिडिओ पाहणं आपल्या शेतकऱ्यांचं शक्य नाही, कारण तितक्या वेळ बघत बसत नाही. ओके, धन्यवाद.